नमस्कार, Maharashtra Civil Times आपल्या सर्वांचे स्वागत. चुनाभट्टी पोलीस ठाणे हद्दीत चार इसमांनी सहा जणांवर अग्निशस्त्राचा वापर करून गोळीबार केला. त्यामध्ये एक जण जागीच ठार व एका अल्पवयीन मुलीसह चार जण जखमी झाले. सदरची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त परिमंडळ 6 हेमराज राजपूत यांनी एकूण 9 पोलीस पथके तयार करून तपास कार्य सुरू केले व अवघ्या 8 तासांमध्ये आरोपींना अटक केली. तर पाहूया क्राईम रिपोर्टर अकबर अली यांचा एक खास रिपोर्ट.
डिसेंबरला दुपारी चुनाभट्टी पोलीस स्टेशन हद्दीतील आझाद गल्ली परिसरामध्ये काल एक फायरिंगची घटना घडली होती. या फायरिंगच्या घटनेमध्ये काही संशयितांनी काही इसमांवर फायरिंग केली, ज्यामध्ये एक इसम सुमित येरुणकर याचा मृत्यू झाला आणि यासोबतच इतर 4 इसम हे जखमी झालेले होते. या घटनेला अनुषंगून चुनाभट्टी पोलीस स्टेशनतर्फे कलम 302, 307, 120 ब IPC, 325 arms act यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. घटनेचं गांभीर्य बघून झोन 6 तर्फे 9 पथके तयार करण्यात आलेली होती. या 9 पथकांनी 8 तासाच्या आत यातील जे 4 आरोपी आहेत या चारही आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. आज या आरोपितांना माननीय न्यायालयासमोर आम्ही रिमांड कामी उभं केलं होतं आणि 12 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड त्यांना देण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही अधिक तपास करीत आहोत. यातील जे आरोपित आहे हे 4 आरोपित सागर संजय सावंत, सुनील उर्फ सन्नी बाळाराम पाटील, नरेंद्र उर्फ नऱ्या गजानन पाटील, आशुतोष उर्फ बाबू देवदास गावंड हे सर्व चुनाभट्टी परिसरातीलच आरोपित आहेत. त्यांना आम्ही अरेस्ट केलंय. आरोपित आणि विक्टीम यांचं पूर्ववैमनस्य होतं आणि या पूर्ववैमनस्यातनंच हा प्रकार घडला आणि 8 तासाच्या आत आम्ही हे आरोपित यांना अरेस्ट केलेलं आहे. पुढचा तपास आमचा चालू आहे.
आणि विक्टीम यांचं गेल्या काही वर्षातलं क्रिमिनल रेकॉर्ड आहे. त्यातल्या काही याच्यामध्ये ह्यांनी एकत्र काम देखील केलेलं होतं, पण रिसेंटली आत्ता गेल्या काही महिन्यांमध्ये यांच्यामध्ये वैमनस्य आलेलं होतं आणि त्यातनं हा प्रकार घडलेला होता. माझा भाग आहे. सध्या पोलीस कस्टडी रिमांड हा माझा प्रायोरिटीचा विषय होता. त्या संदर्भात 12 दिवसाची जास्तीत जास्त आम्ही PCR घेतलेली आहे. इंट्रॉगेशन आम्ही सुरू करू आणि सगळे जे पैलू आहेत ते पैलू.